नमस्कार. आज आपण अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थांवर बोलणार आहोत. एका माहितीपटात त्यांच्याबद्दलची जी माहिती दिली आहे त्यावर आधारित आपली ही चर्चा असेल.
हो, नमस्कार. म्हणजे स्वामींचं जीवन, त्यांचं कार्य, त्यांची शिकवण या सगळ्यावरच त्या माहितीतून एक नवा दृष्टिकोन मिळतो असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर. तर सुरुवात त्यांच्या मूळ अवतारापासून करूया का? त्यांना दत्तात्रेयांचा चौथा अवतार मानलं जातं, हे तर आहेच.
हो, पण यात एक काय म्हणतात त्याला, एक धागा आहे जो श्री नृसिंह सरस्वतींपर्यंत जातो.
अच्छा, कसा?
असं मानतात की 1528 मध्ये कर्दळी वनात गुप्त झालेले नृसिंह सरस्वतीच जवळजवळ 300 वर्षांनी स्वामी समर्थ म्हणून प्रकट झाले.
300 वर्षांनी. आणि कुठे प्रकट झाले म्हणे?
हो, पंजाबमधलं चेळी खेडे गाव आहे तिथे. आणि सुरुवातीपासूनच त्यांना गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू असं म्हणून म्हणजे परब्रह्म स्वरूप मानलं गेलंय.
म्हणजे त्यांचं अस्तित्व हे एका मोठ्या परंपरेचाच भाग होतं.
अगदी, गुरु परंपरेचा आणि दत्त परंपरेचाही.
बरं, मग समाधीतून किंवा त्या गुप्त स्थितीतून बाहेर आल्यावर त्यांनी भारतभर प्रवास केला असं ऐकतो.
हो, खूप प्रवास केला. सह्याद्री, गिरनार, काशी, अगदी नेपाळ आणि चीनपर्यंतही उल्लेख येतो काही ठिकाणी.
अच्छा, आणि याच प्रवासात ते लोकांना भेटले, त्यांचे अनुभव.
हो, आणि चमत्कारही घडले. जगन्नाथपुरीचा तो अण्णीबुवांचा प्रसंग.
हो, मृत्यूच्या दारातून परत आणल्याचा.
अगदी. पण ते फक्त परत नाही आणलं, त्या बुवांना जो यात्रेचा गर्व झाला होता तोही उतरवला. त्यांची दृष्टी आणि वाणीत एक दिव्यत्व होतं म्हणतात.
म्हणजे एकाच वेळी कृपा आणि मार्गदर्शन.
नेमका हाच त्यांच्या कार्याचा गाभा दिसतो. ते लोकांच्या मनातलं ओळखायचे.
आणि मग ते चमत्कार, एका आजोबांना त्यांची हरवलेली पत्नी शोधून दिली किंवा वाळलेल्या गाईला दूध द्यायला लावलं.
हो, किंवा बसप्पा नावाच्या भक्तासाठी सापाचं सोनं केलं. हे ऐकायला अद्भुत वाटतं.
वाटतं खरं, यामागे काय असेल? केवळ शक्तिप्रदर्शन?
मला नाही वाटत तसं. बहुतेक वेळा यात करुणा दिसते, म्हणजे भक्तांची अडचण दूर करण्याची तळमळ.
अच्छा.
आणि काही चमत्कार तर भौतिक नियमांच्या पलीकडचे वाटतात. म्हणजे एकाच वेळी दोन ठिकाणी असणं.
हो, सोलापुरातले चिंतामणी टोळांच्या बाबतीत घडलं तसं.
किंवा बंद दरवाजातून बाहेर येणं, किंवा कडुलिंबाचा पाला गोड करणं, मुलाला दृष्टी देणं, पोटदुखी बरी करणं, हे सगळं त्यांची अथांग शक्ती दाखवतं.
पण मग या चमत्कारांच्या पलीकडे त्यांची शिकवण काय होती? कारण केवळ चमत्कारांनी समाज बदलत नाही, नाही का?
अगदी बरोबर. चमत्कार हे साधन होतं कदाचित लोकांना जवळ आणण्याचं, पण मुख्य भर होता शिकवणीवर.
काय शिकवण होती ती नेमकी?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे गर्व करू नका, कर्मावर निष्ठा ठेवा, इंद्रियांवर ताबा ठेवा आणि जात पात मानू नका.
हे खूप महत्वाचं आहे. त्या काळात त्यांनी जातपात मानली नाही.
हो, चोळप्पा नावाचे त्यांचे भक्त होते, जे मुस्लिम होते. त्यांच्या घरी ते राहिले, जेवले सुद्धा. हे त्या काळात खूप मोठं पाऊल होतं.
खरंय. आणि ज्ञानाबद्दल काय विचार होते त्यांचे?
त्यांनी विष्णू ब्रह्मचारिणांसारख्या पंडितांना सुद्धा चर्चेत निरुत्तर केलं म्हणतात. त्यांचं म्हणणं होतं की कोरड्या पुस्तकी ज्ञानापेक्षा प्रत्यक्ष अनुभव महत्वाचा आहे, आंतरिक शुद्धता महत्वाची.
अच्छा. 1857च्या बंडाच्या आधी त्यांनी काही सूचक विधान केल्याचंही ऐकलंय. पलटणी तयार करतोय असं काहीतरी.
हो, तसा उल्लेख येतो. म्हणजे त्यांना सामाजिक राजकीय परिस्थितीची जाणीव होती, पण त्यांनी नेहमी निष्काम कर्म, शुद्ध अंतःकरण आणि गुरुसेवेवरच भर दिला.
त्यांचे भक्तही खूप होते मग.
हो, तर चोळप्पा, बसप्पा, अक्कलकोटचे मालोजीराजे भोसले, सुंदराबाई नावाच्या सेवेकरी होत्या, ज्यांचा सुरुवातीला खूप प्रभाव होता. नंतर स्वामी सूत म्हणजे हरिभाऊ टाळणेकर आले.
आणि मग त्यांचे शेवटचे दिवस त्यांनी समाधीची तयारी केली होती.
हो, तसं दिसतं. चोळप्पांच्या मृत्यूनंतर त्यांनी आता आपली ही वेळ आली आहे असे संकेत दिले होते.
अच्छा.
स्वामी सूत मुंबईहून वेळेवर येऊ शकले नाहीत, म्हणून त्यांनी श्रीपाद भट, ज्यांना स्वामी कुमार म्हणतात, त्यांना एक प्रकारे उत्तराधिकारी नेमलं.
आणि मग?
मग चैत्र वद्य त्रयोदशी शके 1800, म्हणजे इंग्रजी कॅलेंडरनुसार 1878 साली त्यांनी आपला देह ठेवला अक्कलकोट इथे.
तर या सगळ्या माहितीवरून एक गोष्ट स्पष्ट होते की स्वामी समर्थ हे केवळ चमत्कार करणारे योगी नव्हते.
नाही, अजिबात नाही.
ते एक मार्गदर्शक होते, समाजाला दिशा देणारे तत्वज्ञ होते आणि खास करून दीनदुबळ्यांचे कैवारी होते. त्यांची शिकवण आजही तितकीच लागू पडते.
अगदी. आणि त्यांचं ते एक वाक्य, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, हे आजही लाखो लोकांना आधार देतं.
बरोबर.
स्वामींनी देह ठेवला असला तरी ते भक्तांसाठी आजही अस्तित्वात आहेत, हा विश्वास या माहितीतून दिसतो. आणि हाच विचार आपल्याला एका वेगळ्या प्रश्नाकडे नेतो की माणसाच्या जीवनात श्रद्धा आणि प्रत्यक्ष अनुभव यांचं नेमकं नातं काय असतं, याचा विचार करायला हवा.
हां.